बर बाई येतो मग संध्याकाळी येतो म्हणून वचन दिला. दोघं जण हिनं पोळ्या केल्या, आंबोळ्या केल्या आणि बाळोमा सात वाजता बाळू पाटीलने बाळोमा तिथं आले. आल्याबरोबर लगेच पाठ टाकून हात पाय धुले, बाळोमाला आत घेतले आणि घोंगडं टाकून बसवले. ए पाटील जेवण झाले? जेवण तयार आहे मामा. म्हणजे बसा म्हणले. आणि घरात दूध नव्हतं, मसूर दोन होती पण आटलेली होती. तिने काय केले, असं पदरात घातल्या तांब्या आणि एका शेजारला सांगितले की मला एक तांब्याभर दूध दे, तुला काय पैसे असेल ते देतो. मुली दूध आणायला चालली ती. मामा म्हणला, अगं कुठे झाल्या? आलं दूध. अगं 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 फिर मामा, दूध नाही कशा संगत पोळ्या खाणार? आणि दोन मसराची घे ती आटल्या आटतील कशी काय म्हणला की भंडरा घेऊन ती रिडकू सोड. ती भंडरा दिला त्या म्हशीला, रिडकू सोडल्यावर ती म्हशील पाण्यावर घातला, एक गुंडीभर दूध दिली. मग ते संग बाळोमा पोळ्या खाल्ला. आटलेली म्हस कसं दूध देत्या, तर त्याच्या ती म्हस सहा वर्ष दूध देत होती. ती देवाची देणगी आहे. म्हणून त्यांचं दारिद्र्य हटलं. त्या चार पोरींची सहा पोरींची लग्न झाली, पोरांची बी लग्न झाली. आता ती कोट्यानिशी झाल्या. पंधरा गुंठ रान आता दोनशे एकर रान झाले त्यांचं. हे अशी देवाची देणगी आहे.